राहिलेली की अद्रकी खराब.
मित्रांनो नमस्कार. आज मी आलो आहे, तालुका कोणता तुम्हाला?
फुलंब्री.
तालुका फुलंब्री, गाव निदोना म्हणून इथं मी आज आलेलो आहे. शेतकरीला आपण ह्या प्लॉटसाठी प्लॉटचे एवढे मोठे प्रॉब्लेम होते, ॲक्च्युअलमध्ये शेतकरी हे सर्व प्रॉब्लेम सांगणार आहेत. तर काय काय बदल घडलेला आहे, वेळ मी न घेता डायरेक्ट आपण शेतकरीसोबत मुलाखत घेणार आहेत. ज्या लोकांना असं वाटतं आहे की आत्तापर्यंत आद्रकीची सड ही कधी स्टॉप होत नसते, गेलेला प्लॉट हा थांबत नसतो, तर आज आपण पूर्ण बघणार आहेत आद्रकीचा प्लॉट हा किती दिवसामध्ये थांबला, सोडून किती दिवस झाले आणि प्रॉब्लेम काय काय होते, सड जागेवर 12 घंट्यामध्ये स्टॉप कशी झाली, हे आपण सर्व शेतकरीच्या मुखाने ऐकणार आहेत. तर चला भेटूया शेतकरीला.
गाव निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके. अरे यार. सर, तुम्ही माझ्याकडून प्रोडक्ट कधी घेतलं होतं?
25 तारखेला घेतला असं, 25 किंवा 26ला, ॲक्च्युअली डेट नाही, पण 25लाच घेतलं माझ्या लक्षात आहे.
25 तारखेला घेतलं होतं.
हो हो.
ओके. तर तुम्ही प्लॉटला कधी प्रोडक्ट सोडलं आपलं?
27 तारखेला.
27 तारखेला. सर, तुम्ही मला कॉल जेव्हा केला तेव्हा तुम्ही कोणत्या हिशोबाने कॉल केला होता, म्हणजे प्रॉब्लेम कोणता होता तुमच्या आधार सर्वात मोठा?
मेन प्रॉब्लेम सडचा होता सगळ्यात मोठा, कारण की हा प्लॉट आपण उभा आहे, हा प्लॉट गेला म्हणून सांगितलं सोडलं होतं, कारण की या प्लॉटमध्ये 30 ते 40 प्लॉट आहे डायरेक्ट जागजागी डायरेक्ट.
बरं, किती किती गुंठ्याचा प्लॉट आहे सर हा?
हा 20 गुंठ्याचा.
20 गुंठ्याचा प्लॉट आहे, बरोबर.
हो हो.
म्हणजे तुम्ही सोडलं एक 27 सप्टेंबरला.
27 सप्टेंबरला.
आजची तारीख काय आहे सर?
3 ऑक्टोबर.
3 ऑक्टोंबर, म्हणजे 7 दिवस तुम्हाला झाले.
हो हो.
तुम्ही मला काल जेव्हा फोन, मी जेव्हा तुम्हाला कॉल केला होता, तुम्हाला मी किती दिवसाची अवधी सांगितली होती?
सर म्हणे 6 ते 7 दिवसात असा प्लॉट बनन म्हणे की म्हणजे एकदम ग्रेनरी ते टॉप इन. खरंच मी आश्चर्यचकित आहे, कारण की मी 15 दिवस झाले असं या प्लॉटला काहीच म्हणजे बुरशीनाशक कशाचीच आळीसुद्धा फवारणी केली नव्हती. एकदम करपा येलो होत खालच्या पानाला एकदम, आणि हे असे पानं एकदम ग्रेनरी निघायला लागली वरच्या प्लॉटची.
हां
निमेटोड गेला, जमीन अशी एकदम भुसभुशीत झाली. जमीन जितकी उकरली तितकी जमीन एकदम भुसभुशीत आहे. नाहीतर पहिली व्हाईट रूट एकदम नंबर हे निघायला लागले, जिडे उकरलं जिडे मुळे संख्या एकदम हे निघायला लागली साईडला साईडला जाग जागी डायरेक्ट.
हां, व्हाईट रूट दिसत आहेत, बरोबर, राईट. बरं, सड किती दिवसात स्टॉप झाली सर?
सड सोडल्याबरोबर स्टॉपच होऊन गेली ती, दुसऱ्या दिवशी वाढलाच नाही लगे. पाणी तुंबत होतं डायरेक्ट, वल्ल होतं डायरेक्ट पाणी तुंबत होतं या प्लॉटला.
वाढलं,
मी पाण्यातच औषध ड्रिचिंग केलेली.
ड्रिचिंग केली होती, पाण्याचं ड्रिचिंग केली होती, बरोबर.
हो हो.
तुम्ही माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा आपण पावसात चालू होता, म्हणजे ज्या दिवशी पाऊस चालू होता त्या दिवशी तुम्ही औषध आणलं, दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच सोडलं, तर इथं पाणी तुंबलेलंच, याच्यामध्ये पाणी तुंबलेलं होतं,
पाऊसच चालू होता. नाही, या प्लॉटला भाऊ तिसऱ्या दिवशी सोडलं होतं आणल्यानंतर, ते दुसऱ्या प्लॉट याला सोडलं होतं दुसऱ्या दिवशी.
बरं.
याला आता 6 दिवस झाले असं याला सोडून फक्त.
हां, तर मित्रांनो आपण आता सड बघणार आहेत. तर दादाच्या इथं स्पॉट किती होते सर्वात अगोदर तर आपण बघू. जो करपा होता खाली, हे बघा तुम्ही बघू शकतात, इथं खाली पूर्ण हा करपा होता. दादा बरोबर आहे असंच?
हो हो. हे पान आहे आता हे वरचे, हे नवीन
यस. आणि आता जे नवीन निघतायत तुम्ही बघू शकतात, नवीन पान कसं निघतंय डायरेक्ट. ही कला आहे फक्त आणि फक्त 5 ते 7 दिवसाची, बरोबर? आताच दाखवतो तुम्हाला स्पॉट. बघा, स्पॉट कसे लागलेले होते. ॲक्च्युअलमध्ये जर तुम्ही स्पॉट बघितले, दादा, इथं लागलेलं होतं का अगोदर?
हो, सगळं म्हणजे वाचन म्हणून अशी शक्यता वाटत नव्हती. हे प्लॉ लगी जागजागी असे स्तंभ अद्रक अशी बसत होती, सड लागत होती.
सड लागत होती, बरोबर?
हो.
तर बघा मित्रांनो, हा जो स्पॉट आहे, तुम्हाला मी पूर्ण स्पॉट दाखवतोय डायरेक्ट. ॲक्च्युअलमध्ये पूर्ण स्पॉट हा पूर्ण हिरवागार झालेला आहे. बरं दादा, तुम्ही या प्लॉटची अपेक्षा किती टक्के ठेवली होती की प्लॉट माल निघेल असं?
वाचन म्हणून वाटणारच नव्हता मला. हा प्लॉट डायरेक्ट सोडून दिलता मी.
सोडून दिला प्लॉट होता.
शेवटच्या आशेन मी तुमच्याकडे आलतो.
बरं, शेवटच्या आशा आले. बरं, तुम्हाला आज काय फिलिंग होते? जर तुम्ही मला नसते भेटले तर प्लॉट वाचले असता का?
नाही, माझा प्लॉट पहिली सड म्हणजे मी सोडलं आणि सड डायरेक्ट स्टॉपच होऊन गेली. वाढला नाही, एक बी बेट लागले नाही. ज्याच्यातून ते बेट चांगले होते 70% ते डायरेक्ट ग्रेनरी येऊन गेली, डायरेक्ट हिरवीगार झाली मी सोडल्याबरोबर प्रोडक्ट. हे सगळे बेट इथं होतं, इथं तर लागेल होतं, इथं पाणी तुंबत होतं, इथं सुद्धा वाचलं.
Total. हे बघा मित्रांनो.
एक दोन बेट लागेल होतं.
हां, इथं सुद्धा बेट लागलेले होते. आज तुम्ही बघू शकता, जिथं लागलेला म्हणून प्रकार हा दिसायलाच तयार नाही आहे. बरं, दिवस जास्त नाही आले फक्त. बरे, अंदाज लावा. याचे कारण लय मोठे आहेत. जो व्यक्ती म्हणत असेल तर अद्रक प्लॉट सड लागली म्हणजेच थांबत नाही, तर ही चुकीची भूमिका आहे मित्रांनो. 100% अद्रक जागेवरती स्टॉप होते. दादानी जे प्रोडक्ट वापरले, आपण ते प्रोडक्ट पण दाखवणार आहे याच्यामध्ये, बरोबर? आणि आपण दाखवणार आहे प्लॉट. तर मी पूर्ण प्लॉट फिरणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलला शेअर करा.
इकडे पूर्ण गेलं.
बरोबर. आता बघा, मी इकडे आलेलो आहे. इथं पण तीच कंडिशन होती सेम. आज तुम्ही बघू शकता दादा, इथं काय कंडिशन होती?
इथं डायरेक्ट बेटच बेटच बसत होतं डायरेक्ट.
हा, हे बघा, इथं पण सेम तीच कंडिशन होती आणि आता तुम्ही बघू शकतात काय बदल घडलेला आहे.
मारला आणि इकडे हे बेट एकदम हिरवगार ग्रेनरी डायरेक्ट.
हां, प्लॉट तुम्ही बघू शकतात. आपण पूर्ण प्लॉट दाखवतो याच्यामध्ये, राईट? 20 गुंठ्याचा पूर्ण प्लॉट. म्हणजे शेतकरीने ॲक्च्युअलमध्ये या प्लॉटची अपेक्षा सोडली होती, तर माझा प्लॉट पूर्ण गेलेला आहे आणि प्लॉट येणारच नाही. आता तुम्ही बघू शकता, हा जो बेड आहे, हा बेड कुठपर्यंत गेला होता, पण जिथून सोडलं तिथे जागेवरती स्टॉप झाला, डायरेक्ट जागेवरती न थांबता. बघा मित्रांनो, इथं काय प्रॉब्लेम होता. भरपूर लोकांकडे हा प्रॉब्लेम येतो आहे. इथून लागलेला बेड होता, तर लगभग हा बेड गेलेला आहे 6 ते 7 फूट आणि इथून प्रत्येक हा जो बेड आहे, बघा मित्रांनो, आपण याच्यामध्ये पूर्णतः स्पॉट दाखवतो डायरेक्ट. अद्रक लागलेली किती होती, जागेवरती सर टॉप झालेली, बरोबर? आणि प्लॉट पुरा हिरवागार झाला. आता मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे, तर बेट याच्यामध्ये किती लागलेले होते. एक 5-5 फूटवरती बेट होते. बघा, 5-5, 7-7 फूटवरती बेट लागलेले होते आणि सेम हे पूर्ण जेवढे बेट आहेत, हे सर्व टोटल बेट आज एकदम क्लिअर झाले आहेत. एकदम क्लिअर, काहीच प्रॉब्लेम दिसत नाही आहे, कुठेच प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे. शेतकरीचं स्वतःचं म्हणणं असं आहे, तर सर, एकदा तुम्ही याचा व्हिडिओ बनवा आणि हा प्रत्येकी शेतकरीला दाखवा.
सर, प्रोडक्ट कुठे ठेवलं? हा ना इकडे. तर त्यांनी सोडलं काय हे पण आपण तुम्हाला दाखवणार आहेत. आज जो प्रॉब्लेम होता तर आपण बघू शकता मित्रांनो, पूर्णतः कुठेही तुम्ही जर गेले, कुठल्याही कोपऱ्यात गेले तरी पूर्ण टोटल प्लॉटमध्ये हाच प्रॉब्लेम होता. आता इथं बघू शकतात काय प्रॉब्लेम होता. सर, इथं जेव्हा तुम्ही सोडलं तेव्हा कुठपर्यंत होतं?
जागेवर स्टॉप झालं, म्हणजे सोडलं जिथपर्यंत सड होती तिथून वाढलीच नाही सड.
अजिबात वाढली नाही.
वाढली नाही, एक बी भेट लागलं नाही.
बरं,
आणखीन ते काही कमी लागलो ते आणखीन ग्रेनरी आली.
ग्रीनरी आली.
हा,
आणि बाकी प्लॉटमध्ये अजून काय चेंजेस झालं? ग्रीनरी आली, फुटवे,
फुटवे वाढले, जमीन एकदम भुसभुशीत झाली. म्हणजे जमिनीला तितकं उकरू तितकं जमीन डायरेक्ट हे बघा, डायरेक्ट हे बघा जमीन एकदम खोलवर चालली
हां बघा मित्रांनो, जमीन एकदम भुसभुशीत झाली. म्हणजे याचा एकच अर्थ आहे, जमिनीत वाढलेली जी बुरशी होती ही बुरशी पूर्णतः नाहीशी झालेली आहे.
एक हितापर्यंत.
सर, तुम्ही प्रोडक्ट काय काय सोडलं होतं याला?
हे ॲक्टिव्हेटर सोडलं होतं, ड्रिचिंग केली ती मी.
ड्रिचिंग केली होती का? बरं सर, जे शेतकरी आज प्रॉब्लेममध्ये आहेत या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार?
मी काय सांगन, कारण की निमेटोड असन, सड असन, तुमची जमीन भुसभुशीत कडक झालेली असन, सड वगैरे हे सगळं प्लॉटला ग्रेनरी सुद्धा येईन आणि सड सुद्धा जाईन आपली, आणि प्लॉट एकदम जमीन सुद्धा भुसभुशीत होईन आणि आपला प्लॉट एकदम ग्रेनरी आणि पांढऱ्यामुळे संख्या वाढन आणि आपला प्लॉट आपण सड पासून हे प्रोडक्ट वापरून वाचू शकता.
बरं, तुम्ही
कारण की शेवटचा हा शेवटचाच पर्याय होता माझ्याकडे. मी दुसरे प्रोडक्ट वापरले पण सड काही थांबली नाही, आणखीन वाढलेली होती.
आतापर्यंत मार्केटमधून कधीपासून प्रोडक्ट वापरत होते या सडसाठी?
मी सडसाठी मागच्या वर्षीपासून
नाही नाही, आता या प्लॉटला.
या प्लॉटला 2-3 प्रोडक्ट वापरलेत मी.
हां,
ते आपण मागे दाखवलं, ते त्याचे सड वाढलेली होती. एक बी प्रोडक्ट ना अशी 2, 4, 6 दिवस सड थांबली, पण डबल रिपीट रिपीट आणि प्लॉट एकदम असा ट्रेसमध्ये गेलता हा प्लॉट, एकदम करपा वगैरे, म्हणजे प्लॉटला पाव असं वाटत नव्हतं.
बरं,
या प्लॉटला म्हणजे सोडून दिलेला होता.
प्लॉट सोडून दिलेला होता.
हो,
आणि सोडून दिलेला प्लॉट किती दिवसात रिकवर झाला?
6 ते 7च दिवस झाले, 7 दिवस झाले, 7 दिवस.
7. बरं, तुम्हाला आता काय वाटतं सर प्लॉटमध्ये?
म्हणजे डायरेक्ट 6-7 इंचापर्यंत शेंडे डायरेक्ट पानाची क्वालिटी आली, शेंडे 6-7 इंचापर्यंत वाढ झाली डायरेक्ट नवीन शेंड्याची.
Yes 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 yes.
आणि खालचे पानं पहिले जसे होते म्हणजे त्याच्यात बी फरक पडत पडत चालला, पण ते थोडे थोडे करपेल दिसन, पण वरचे एकदम ग्रेनरी दिसन डायरेक्ट एकदम सगळा प्लॉट. इकडे डायरेक्ट इकडे बेट सुद्धा लागेल, जाग जाग लागेल डायरेक्ट हा प्लॉट. प्रत्येक बेडला 1-2 स्पॉट आहेच या प्लॉटला.
प्रत्येक बेडला होते. आणि ते बी किती किती फुटाचे होते?
हो, 5-5, 8-8, 10-10 फुटापर्यंत स्पॉट आहे डायरेक्ट, 10 फुटापर्यंत आहे तिकडे काही स्पॉट.
10-10 फुटापर्यंत स्पॉट गेलेत. म्हणजे ज्याची तुम्ही अपेक्षा सोडली होती त्याच्यानं थांबतं. तर तुम्ही शेतकऱ्याला संदेश काय देणार की हे प्रोडक्ट वापरणं गरजेचे आहे का नाही गरजेचे आहे आज बी?
हे तिन्ही प्रोडक्ट वापरले मी, माझी सड स्टॉप झाली, तर त्याने सुद्धा हे वापरावे असं माझी इच्छा आहे.
बरं ठीक आहे. जर एखादी व्यक्तीला वाटत असेल की मी काहीतरी वेगळ्या परीने व्हिडिओ बनवलेला आहे, तर मित्रांनो, सडी जागेवरती स्टॉप होते, याच्या मागचे एक रिझन काय आहे, याच्या मागचे येणारे प्रॉब्लेम काय आहेत, हे सर्व प्रॉब्लेम मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकले आहेत. जर बघितला नसेल तर मागच्या पण एक व्हिडिओ बघा, कारण की दादा माझ्याकडे व्हिडिओ बघून आलेले होते. मी तुम्हाला डायरेक्ट भेटलो होतो का?
नाही नाही, मी व्हिडिओ बघितला होता, पण तुम्ही जेव्हा कॉन्फिडन्सना बोलले तर मी प्रोडक्ट घेऊन आलो आणि मी कॉन्फिडन्सनं वापरला, कॉन्फिडन्सनाच रिझल्ट आला माझ्या प्लॉटचा.
यस.
मी हे गॅरंटीने सांगू शकतो.
ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, बेल आयकॉनला हिट करा आणि 100% अद्रक सडीला अजून इथून 20 दिवस आपल्याला वाचवायचे आहे, तर त्यासाठी 100% एकदा कॉल करा. धन्यवाद.